ठाणे जिल्ह्यातले भाजपाचे कल्याणचे आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक आणि शहर प्रमुख यांच्यामधील वादाचे काल रात्री उल्हासनगर पोलीस ठाण्यामध्ये बाचाबाचीमध्ये आणि नंतर गोळीबारामध्ये रुपांतर झालंय. या प्रकरणी पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांनी दिलेल्या माहितीनुसार, दोन्ही गट परस्परांविरोधात तक्रार देण्यासाठी उल्हासनगर पोलीस स्टेशनमध्ये आले असता त्यांच्यामध्ये आधी बाचाबाची झाली आणि त्या दरम्यान महेश गायकवाड यांनी पोलिसांसमक्षच अंधाधुंद गोळीबार केला. यामध्ये महेश गायकवाड गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना आधी स्थानिक रुग्णालयात आणि प्राथमिक उपचारानंतर ठाण्यातल्या ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणाचा संपूर्ण तपास सुरू असल्याचं पठारे यांनी सांगितलं आहे.
हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये
बूम खाली घे थोडा, बस हे थोडा
यार काय
महेश गायकवाड आणि आमदार गणेश गायकवाड
खाली घे.
हम्म.
हे दोघेही काही तक्रार देण्यासाठी आले
मिथिलेश शिंदे के लिए तैयार रहो.
चुप करो ना जरा.
होते. त्या दरम्यान दोघांमध्ये काही चर्चा सुरू होती. त्या दरम्यान अचानक आमदार श्री गणपत गायकवाड यांनी आणि त्यांच्या एका सहकाऱ्यांनी तिथे गोळीबार केला आहे.
अमजद बूम नीचे करो थोड़ा.
त्यामध्ये दोन लोक जखमी आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट सुरू आहे.
ठीक.
पुढील कायदेशीर प्रक्रिया आता सुरू आहे. ते सगळे पूर्ण झाल्यावर आपल्याला डिटेल्स सांगू.